तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
डोंगराळे येथील 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि हत्येने संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. या भयानक घटनेविरोधात लासलगावात विद्यार्थिनी, महिला आणि नागरिकांचा संतप्त निषेध मोर्चा काढण्यात आला. “चिमुकलीस न्याय द्या” या हाकेला लासलगाव एकदिलाने प्रतिसाद देताना दिसले. डोंगराळेतील या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली आहे. महिला संघटना, विविध शैक्षणिक संस्था आणि स्थानिक नागरिकांनी सर्वांनी मिळून आज लासलगावातून भव्य निषेध मोर्चा काढला. अमरनाथ मंदिर एसटी डेपो येथून मोर्चाला सुरुवात झाली. मुख्य रस्त्यांवर विद्यार्थिनींनी हातात फलक घेऊन घोषणा दिल्या, “चिमुकलीस न्याय द्या, नराधमाला फाशी द्या, न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच!” घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमून गेले. यावेळी श्रावणी आघाव, कल्याणी कोकणे, मृणाल सोनवणे, खतीजा तांबोळी, उमामा खान, सुवर्णा कटारे, श्रेया महाले आणि श्रद्धा जगताप यांसारख्या विद्यार्थिनींचा संताप ओसंडून वाहताना दिसला. त्यांनी भावनिक प्रश्न उपस्थित केला, एखाद्या रात्रीत नोटाबंदी होते, शासन बदलते, पण एका चिमुकलीच्या हत्येनंतरही अत्याचारीला तातडीने फाशी का होत नाही? मोर्चा शेवटी पोलीस ठाण्यावर पोहोचला. इथे विद्यार्थिनींच्या प्रतिनिधींकडून पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आले. त्यात प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावे, आरोपीला तातडीने कठोर शिक्षा द्यावी या मागण्या करण्यात आल्या. मोर्चाला सर्वसामान्य नागरिकांचाही मोठा पाठिंबा मिळाला. शहरातील अनेक व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवून चिमुकलीला श्रद्धांजली वाहिली. या निषेधांदोलनात लोकनेते दत्ताजी पाटील विद्यालय, जिजामाता कन्या विद्यालय, श्री महावीर विद्यालय, नॅशनल उर्दू हायस्कूल, लासलगाव महाविद्यालय आणि विविध सामाजिक राजकीय संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले.
कितने केस तो ऐसे हैं जो अब तक पुलिस स्टेशन में दर्ज भी नहीं हुए और न जाने कितने ऐसे केस भी हैं जिनमें पूरे पूरे सबूत होने के बावजूद उनमें उन लड़कियों को इंसाफ मिलने में 8-8 साल लग जाते हैं। आज इस लड़की को इंसाफ मिल भी गया तो कोई ये कह सकता है कि आगे कोई मुझे गारंटी दे सकता है कि आगे ऐसा नहीं होगा? मैं ये चाहती हूँ कि उस लड़की को इंसाफ मिले और ये भी चाहती हूँ कि आगे ऐसा कभी ना हो। हमारे भारत में ना जाने रोजाना और कितनी लड़कियों को ये सब सहना पड़ता है। हम अगर शिक्षा हासिल करना चाहे तो क्या हम शिक्षा हासिल कर पाएंगे इस तरह? हर लड़की, अभी मैं इस वक्त यहाँ पर बोल रही हूँ तो क्या पता कोई और लड़की के साथ ऐसा कुछ हो रहा हो। अगर कोई मुझे ये बता सकता है कि मैं यहाँ पर सेफ हूँ या नहीं।
यावं की नाही?
कारण समाजातले वाईट जे लोक आहेत, जे नराधम आहेत, हे अशा प्रकारची नजर मुलींवर टाकतात आणि त्याच्यामुळेच अशा प्रकारचं कृत्य हे घडून येतं. अरे, एक एक काळ असा होता की जेव्हा माझा शिवाजी राजा होता तेव्हा कोणाचीच हिंमत नव्हती एका स्त्रीकडे वर नजर करून बघण्याची. जर बघितलं तर त्याचे डोळे काढले जायचे, हात उचलला तर त्याचे हात कापले जायचे. पण आज काय घडतंय? आज या समाजामध्ये मुलींना मोकळं चालण्याची, मोकळं बोलण्याची सुविधा उपलब्ध नाहीये का? आज या समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे घटना घडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे कृत्य लोक करत आहेत, हे अतिशय वाईट आहे आणि अशा नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे. प्रत्येक वेळी कोणत्या
सर्वत्र प्रगती करत आहोत, पण प्रगतीबरोबरच सुरक्षिततेची भावना देखील तितकीच महत्त्वाची आहे आणि ही सुरक्षितता निर्माण करण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनावर आहे. मी पोलीस प्रशासनाकडून सक्त कारवाईची अपेक्षा करते. फाईल्समध्ये प्रकरणे दडवून ठेवली की अपराधी बळ मिळवतात आणि मग प्रश्न उठतो, आमच्या सुरक्षिततेची खात्री कोण देणार? आज मी इथे उभी आहे आणि आत्मविश्वासाने बोलते आहे, कारण मला विश्वास आहे कायदा अजूनही जिवंत आहे आणि न्याय अजूनही शक्य आहे आणि आम्हा मुलींचा आवाज कुणीही दाबू शकत नाही. मी या ठिकाणी प्रशासनाला एवढीच विनंती करू इच्छिते की असे वाईट कृत्य करून समाजाला कलंक लावणाऱ्या प्रत्येक नराधमाला अशी कठोरातली कठोर शिक्षा द्या की पुन्हा असे वाईट कृत्य करण्याची विचारही कुणाच्या मनात येणार नाही. मी मुलगी आहे, होय मी मुलगी आहे, पण शांत नाही. मी उभी आहे, माझा आवाज उंचावते आहे आणि प्रत्येक त्या नराधमाला स्पष्ट सांगते आहे, आमच्या सहनशीलतेला कमकुवत समजले तुम्ही, आमच्या सहनशीलतेला कमकुवत समजले तुम्ही, तिथेच चुकलात तुम्ही. आमचा आवाज आता आवाज आमची रणगर्जना आणि आमचा निर्णय स्पष्ट आहे. आता आवाज आमची रणगर्जना आणि निर्णय आमचा स्पष्ट आहे. अत्याचाराचा अंत करायचाच ही प्रतिज्ञा आमची दृढ आहे. अत्याचाराचा अंत करायचाच ही प्रतिज्ञा आमची दृढ आहे. धन्यवाद.
BK9 मराठीसाठी मी अरुण खांगळ, लासलगाव.